नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता आजी मीराला बोलते, मीरा माप ओलांड आणि आतमध्ये. आता मीरा लगेच उजवा पाय उचलून माप लोटणार, तेच निरूपा घरातून बाहेर येते आणि म्हणजे थांब, तू हे माप ओलांडून घरात येऊ शकत नाही. आता मात्र सर्वजण निरूपाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, निरूपा काय बोलतेस तू? अगं नवीन सून आहे ना, येऊ दे ना तिला आतमध्ये. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही, तिने ज्याच्याशी लग्न केले ना त्याचाच या घराशी काही संबंध नाही, त्यामुळे ती या घरात येऊ शकत नाही आणि यांचा कुठला आलाय गृहप्रवेश? तेव्हा लगेच आजी बोलते, अगं निरूपा असं काय करतेस तू? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, ए बाप, मी म्हणत होतो ना हे गृहप्रवेश वगैरे काही करू नका, बघितलंस ना ही निरूपा काय हिला घरात येऊ देणार आहे का? ए मीरा चल तू आतमध्ये, चल बरं माझ्याबरोबर आतमध्ये. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही, असं तू आतमध्ये येऊ शकत नाही, कारण हे घर माझं आहे आणि हो, तूच एक आधीच पनोती होता या घरात, त्यात आता तू आणखीन एक पनोती घेऊन आलाय ना, त्यामुळे तुम्हाला या घरात जागा नाही आहे. लगेच इथून निघायचा आणि तिकडे याला घेऊन हुडकायचं, कुठं जायचं आहे तिकडे. तेव्हा आता मीरा मात्र निरूपाकडेच बघत असते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए निरूपा थांब आता, मी घरात येतो मग बघतो तुझ्याकडे, कशी अडवते ती. नाही नाही, मी या घरात येणारच आहे. ए बाप सांग ना तिला. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, सत्या तू जरा शांत बैस ना, ती निरूपा एक तरफ बोलते, तू एक तरफ बोलतोय, थांबा बरं, नवीन सुनेचं स्वागत करायचे ना, असं काय करायला तुम्ही? निरूपा असं नको करू, घे त्यांना आतमध्ये. तेव्हा निरूपा बोलते, नाही, मी त्यांना घरात घेणार नाही आणि हो, त्यांच्यामुळे माझा बबड्या आज हे घर सोडून गेलाय, कुठे असेल काहीही सांगता येत नाही आहे. माझा लाडका बबड्या आज हे घर सोडून गेला या पनोतीच्या पायगुणामुळे. एक वेळ मांजर आडवी गेली तरी चालेल, पण हा आडवा गेला होता ना, म्हणून हे सगळं घडतंय आज. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा ज्यावेळेस तो लग्नाला तयार झाला त्यावेळेस तर मूग गिळून उभी होती, तेव्हा तोंडातून काहीही बोलली नाही, मग आता नवीन सुनेचा गृहप्रवेश करायचा तर आता तुला भांडणं सुचतायत का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का, माझ्या घरात या दोघांना जागा नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, तुला ना वेळ काळ काही बी कळत नाही गं बाई. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो हिला काय वेळ काळ कळणार आहे, तिला ना दुसऱ्यांचा विचार करताच येत नाही ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, वेळ काळचं तू नको सांगू रे, तुझ्यामुळेच आज ही सगळी वेळ आलेली पनोती कुठला, तुझ्या पायगुणामुळेच माझा बबड्या आज फरार झालाय. तर आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, निरूपा काय बोलतेस, गप्प बैस बरं जरा, आणि चल मीरा तू आतमध्ये ये बरं. आता मात्र मीरा शांत बसलेली असते. तेव्हा निरूपा बोलते, माझ्या घरात मी कुणाला बी घेणार नाही सांगून ठेवते. तेव्हा लगेच आजी बोलते, हो का, नसेल घ्यायचं तर मग मी माझ्या घरी घेऊन जाते त्यांना, नको घेऊ. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो मग जा घेऊन तुमच्या घरी, माझी काहीही हरकत नाही. तेव्हा आजी बोलते, बघ सुद्धा बघ, 2-3 दिवस आले पण जड झाले मी तुझ्या बायकोला. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा आई, मी तुम्हाला जा म्हटलेलं नाही, फक्त या दोघांना माझ्या घरात जागा नाही आहे मी असं सांगते. आता मात्र लगेच सत्या बोलतो, ए निरूपा, काय फालतूगिरी लावली, पटकन मला आतमध्ये यायचं आहे सांगून ठेवतो. मीरा चल आतमध्ये चल बरं. तेव्हा लगेच आता रवी बोलतो, ए आई तू ना भांडणाचं नको ना काढू आता, प्लीज, हे नंतर बघूया ना, त्यांना येऊ दे ना आधी आतमध्ये, प्लीज, फक्त माप ओलांडायचे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, रव्या तू गप्प बैसा, तू मध्ये काहीही बोलू नको, इथे मी राहते, त्यामुळे हा सत्या कसा आहे ना हे मला चांगलंच माहिती, आणि त्यात तो पनोती घेऊन आलाय, त्यामुळे या दोघांना तर मी आता घरात घेणार नाही आहे, हे घर माझं आहे. तेव्हा आता लगेच सुधाकर बोलतो, निरूपा बाद झालं तुझं, मीरा तू माप ओलांड आणि आतमध्ये ये बरं, चल पटकन. आता मात्र लगेच सत्या बोलतो, ए धुमके तू बघत काय बसली, ती निरूपा काही तुझा गृहप्रवेश करणार नाही, चल लवकर आतमध्ये चल बरं. तेव्हा आजीही बोलते, हो मीरा माप ओलांड आणि ये आतमध्ये, तू तिचं मनावर घेऊ नको. तेव्हा सत्या म्हणतो, हो तिला ना सवयच आहे बरं का, मला आधी वाटत होतं ही बाई ना उलट्या डोसक्याची आहे, पण आता तर वाटतं ही बाई ना डायरेक्ट डोसक्यावरतीच पडली. आजी तू ना बापाचं लग्न करण्याच्या वेळेस बघून घ्यायला होतं ना, अशी कशी बायको आणली आहे माझ्या बापाला. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, सत्या तू जरा गप्प बैस बरं, मीरा चल माप ओलांड आणि घरात ये बरं. तेव्हा सत्या बोलतो, अगं मीरा ऐकू येत नाही का तुला, तू माप ओलांड आणि घरात ये, ती निरूपा काय बी म्हणणार नाही, आणि तसं बी तुला सवय लावून घ्यावं लागेल तिची बोलणी खाण्याची, हो की नाही, चल बरं आतमध्ये. तेव्हा आता सर्वजण मीराकडेच बघत असतात. इथे मात्र निरूपा खूपच रागाने तिच्याकडे बघत असते. तेव्हा मीरा बोलते, नाही मी या घरात येणार नाही. आता मात्र सर्वजण मीराकडेच बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणते, हो त्या माझ्या सासूबाई आहेत आणि मी त्यांच्या मुलाबरोबर लग्न करून आले आणि त्यांची जर परवानगी नसेल तर मी या घरात पाऊलही टाकणार नाही. जेव्हा त्या मला बोलवतील ना त्याच वेळेस मी घरात येईल. आता मात्र सत्या बोलतो, ए मीरा तू पण डोसक्यावर पडली का, अगं त्या निरूपाचं बोलणं मनावर घेऊ नको, सांगितलेलं समजत नाही का? तेव्हा मीरा म्हणते, नाही, जोपर्यंत माझी सासूबाई मला आतमध्ये बोलवत नाही तोपर्यंत मी गृहप्रवेश करणार नाही. आता मात्र निरूपा रागानेच आतमध्ये निघून जाते. तर तिच्या पाठोपाठ रवी, आजी, सुधाकर सर्वजण आतमध्ये जातात. तेव्हा सुधाकर बोलतो, पोरांनो इथेच थांबा, मी आलोच लगेच. तेव्हा आता सत्या लगेच मीराच्या ओढणीला बांधलेली गाठ सोडतो आणि स्वतः घरात तिथे सोफ्यावरती जाऊन बसतो. आता मात्र मधू आणि मीरा तिथेच दरवाज्यात उभी राहून बघत असतात.
तर इकडे पंकज सारिकाचा शोध घेत घेत तिच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. तेव्हा आता लगेच तिथे त्या मॅडम असतात, त्यांना बोलतो, सारिका जोंधळे इथेच काम करते ना? प्लीज मला तिला भेटायचं आहे, तिला बोलवा ना. तेव्हा लगेच त्या मॅम म्हणतात, हो हो, सारिका जोंधळे ना, ती इथेच काम करत होती, पण तिला आता कुठली तरी लॉटरी लागली म्हणून ती फॉरेनला सेटल व्हायला गेली. आता तिने नोकरी सोडून दिली. आता मात्र पंकज तर रडायलाच लागतो. अरे बापरे, त्याला लगेच आठवतं म्हणजे सारिकाने दरवेळेस त्याला भडकवलेलं असतं आणि पैसे घेण्यासाठी भाग पाडलेलं असतं आणि त्यानंतर पैसे आल्यानंतर बिझनेस, घर कसं उभं करणार हे सगळं साराने प्लॅन करून ठरवलेलं असतं. आता मात्र पंकजला सगळं काही आठवू लागतं. त्यानंतर पंकजला आठवतं त्याच्या बाबांपुढे त्याने अट ठेवलेली असते, हे लग्न मी तेव्हाच करेल जेव्हा तुमच्या PFचे सगळे पैसे मला भेटले जातील. आता मात्र त्यानंतर त्याला निरूपाचे शब्द आठवतात, माझा लाडका बबड्या, खरंच माझा बबड्याच माझा अति लाडका आहे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मला फक्त आता आईच वाचू शकते, मला सगळं सांगून आईला तिला आपल्या बाजूने वळवावं लागेल. मम्माच या सगळ्यातून मला वाचवू शकते, तीच मला घरात घेईल, मला हे सगळं तिला जाऊन सांगावंच लागेल. असे म्हणून आता पंकज इकडे घरी निघालेला असतो. तर इथे आता सर्वजण आतमध्ये निरूपाकडे येतात आणि निरूपाची समजूत काढू लागतात. तेव्हा आजी म्हणत असते, निरूपा असं काय करते, अगं नवीन सून घरात लक्ष्मी घेऊन येते ना, आणि तू असं लक्ष्मीला दारात अडवून ठेवले कसं दिसतं बरं? तेव्हा सुधाकर बोलतो, हे बघ निरूपा, राग सोडून दे बरं, सून आहे की नाही ती, आणि पंकजबरोबर लग्न केलं असतं तर हीच मुलगी सून म्हणून घरात आली असती ना मग. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा तुम्ही काय बी म्हणा, पण मी त्या पनोतीला घरात घेणार नाही. तेव्हा आता रवी म्हणतो, ए आई प्लीज, सत्यदादा दिसतोय ग गुंडासारखा, पण तो खरंच प्रेमळ आहे, त्याचं ना मनावर घेऊ नको तू, प्लीज येऊ दे ना गं त्यांना आतमध्ये, असं नको ना करू. तेव्हा निरूपा बोलते, रव्या तू इथे राहत नाही हा, आणि हो मी तुझे हवे तेवढे लाड करेल, पण हे असलं ऐकून घेणार नाही मी, त्यामुळे प्लीज माझ्यापुढे कोणीही बोलायचं नाही, हे घर माझं आहे. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, अगं निरूपा असं काय करते, प्लीज नवीन सुनबाई ये ना, घे ना गं, असं काय करते, ती बघ लक्ष्मीच्या पावलांनी घरात येईल, खरंच खूप गुणी पोरगी आहे गं, आणि लग्न करून आता तू असं दारात अडून ठेवलं, कुठे जाणार ती, घे बरं घरात चल. तेव्हा आजी बोलते, हो निरूपा तुझं लग्न झालं होतं तेव्हा आठवतं की मी तुझा कसा गृहप्रवेश केला होता, आठवतं ना, पूर्ण कुंकवाचे पावलं तुझ्या घरात उठवले होते, आणि हो तुझ्या हाताने देवाऱ्यात अन्नपूर्णा देवी ठेवली होती की नाही, आठव बरं, विसरलीस का? तेव्हा निरूपा म्हणते, नाही मी काही विसरले नाही हो, पण मी या घरात येताना सोन्या चांदीने मढून आले होते, हे घर घेऊन आले होते, आठवतं ना? आणि ही पोरगी काय घेऊन आली, अंगावर दागिने घातलेत ना, ते पण नकली आहेत, दुसरं काय आणलंय तिने? तेव्हा आता लगेच सुधाकर बोलतो, हे बघ निरूपा मी तुझ्या पाया पडतो, असं करू नको, त्या पोरीला आतमध्ये घे.
तेव्हा आजी बोलते, अरे सुधा काय करतोय, बायकोच्या पाया नाही पडत. तेव्हा सुधाकर बोलतो, अगं आई, यावेळेस मी बायकोच्या नाही, दारात उभी असणाऱ्या पोरांच्या आईच्या पाया पडतोय. त्यामुळे प्लीज निरूपा, तू म्हणशील ना ते करायला तयार आहे मी, पण प्लीज मी तुला काही बोलणार नाही, त्यांना आतमध्ये घे ना गं, असं नको करू निरूपा. तेव्हा निरूपा म्हणते, नाही, मी तुम्हाला शेवटचं सांगते, मी त्यांना आतमध्ये घेणार नाही या. एकतर त्या सत्यापनोतीमुळे माझा पंकज हे घर सोडून गेलाय. तेव्हा लगेच आजी बोलते, अगं तुझा पंकज नुसता पळून नाही गेला, माझ्या पोराचे आयुष्याची सगळी कमाई घेऊन गेलाय आणि तरी तो काही बोलत नाही आणि तू त्यांना दारात अडवते, त्यांना घरात घेत नाही. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, हो निरूपा, बाद झालं, तुझ्या पंकजने ना दगा दिलाय दगा, थोडक्यात दरोडेखोरच आहे तो. अरे पैशासाठी त्याने मला फसवलंय, माझा घात केलाय, विश्वासघात. आणि हो, कसा माझ्या मनावर वार केलाय त्या पोराने तुझ्या, तुझा अतिशय लाडका होता ना, मग मग कसा पळून गेला?
पैसे घेऊन फरार झालाय तुझा पोरगा.
बघितलं ना चिठ्ठीत काय लिहिलं होतं त्या पोरीबरोबर?
आणि आता मी तुला शेवटचं
विचारतोय, तू सत्याला आणि मीराला घरात घेणार आहेस की नाही? तेव्हा निरूपा बोलते, आणि मी पण तुम्हाला शेवटचं सांगते, मी त्यांना घरात घेणार नाही या. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, आजी चल मग आपण पण ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, त्या पंकज विरुद्ध तक्रार करू, आणि एक नाही दोन तक्रारा, एक पैसे घेऊन पळाल्याची आणि दुसरीची पोरीला फसवल्याबद्दलची. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो असं काय करताय, पोटचा गोळा आहे ना तुमच्या, मग अशी त्याच्याविरुद्ध तक्रार करू शकता का तुम्ही? तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, तू एका पोराला बाहेर उभं करू शकते, मग मी दुसऱ्या पोराविषयी तक्रार नाही करू शकत का? आणि ते पण पोरीविषयी तक्रार ना, त्याला जामीन पण मिळणार नाही हा. बास आता खूप ऐकून घेतलं मी तुझं, आता तूही यांना घराबाहेर काढ आणि मी यांना माझे पैसे मिळाले की नवीन घर घेऊन देतो, मग आम्ही कोणीही या घरात राहणार नाही, तुझ्या घरात तू एकटीच राहा, माझे PFचे पैसे पोलीस बरोबर व्यवस्थित पाठीमागे घेऊन येतील, मग आम्ही घेऊ नवीन घर, त्यामुळे आता बस तू याच घरात, चल आजी आपण जाऊया पोलीस स्टेशनमध्ये. तेव्हा निरूपा बोलते, हो असं काय करताय, थांबा ना, तक्रार नका करू. तेव्हा लगेच सुधाकर म्हणतो, हो का, मग तू सत्या आणि मीराला घरात घेशील का? तेव्हा निरूपा म्हणते, हो येऊ द्या त्यांना या घरात. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, तू त्यांना अडवलंय ना, ती पोरगी ना खूप गुणी आहे आणि तुझ्या शब्दाशिवाय ती आता या घराचं पाऊल टाकणार नाही, त्यामुळे तूच त्यांना आता घरात बोलव आणि त्यांचा गृहप्रवेश कर. तर इकडे बाहेर सत्या आरामात सोफ्यावरती बसलेला असतो, मधू आणि मीरा तिथेच दारात उभे असतात. तेव्हा लगेच आता सत्या मीराला आवाज देत असतो, ए शुकशुक इकडे बघ. तेव्हा लगेच तो मधूला म्हणतो, ए माधुरी तुझ्या बहिणीशी बोलतोय मी, तिला ऐकू नाही येत का? तेव्हा लगेच मधू बोलते, मी माधुरी नाही आहे, मी मधुरा आहे, आणि काय काम आहे? तेव्हा लगेच सत्य म्हणतो, अगं तुझ्या बहिणीला म्हणा ए घरात, ती निरूपा काही गृहप्रवेश करणार आहे का?
आणि नाहीतर असं कर, सुखी राहायचं असेल तर तुझ्या घरी तू वापस जा. मीही सुखी आणि तूही सुखी. माझ्या बापाला कुठून दुर्बुद्धी सुचली आणि हे लग्न जमवलं होतं काय माहिती. तो फुसक्या भेटू दे, त्याची ना तंगडीच तोडून टाकतो मी. फक्त एकदा दिसला ना की बघ. तेव्हा आता मीरा मात्र रागाने बघत असते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तू का टेन्शन घेते? तू काय बी टेन्शन घेऊ नको. जे काही करायचं आहे ना ते मी करणार आहे. पण आता तू माझ्याशी लग्न केलं आहे ना. तेव्हा लगेच मीरा मनाशीच बोलते, हो याचं तर टेन्शन आलं आहे, तुझ्याशी लग्न केलं आहे पण आता पुढे काय? तेव्हा लगेच सत्या बोलतो, पुढलं काय? मी जसं सांगेन तसं करायचं. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणतो, हो मी बरोबर सगळं काही तुला सांगेल, तू ये आतमध्ये ये, चल इकडे, तिथे ताटकळत उभी राहण्यापेक्षा ये. तेव्हा लगेच मीरा म्हणते, कटकट ही. तेव्हा मधू बोलते, ए ताई किती वेळ उभी राहायचं, चल बरं आपण आपल्या घरी जाऊ. तेव्हा मीरा म्हणते, नाही गं, मी लग्न करून या घरात आले आणि आता हेच माझं घर आहे, त्यामुळे मी इथून जाऊ शकत नाही. आता मात्र सत्य हसू लागतो आणि म्हणतो, ई निरूपा, निरूपा या घरात तुझा कधीही गृहप्रवेश होऊ देणार नाही. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणते, मीरा गृहप्रवेश करून आतमध्ये ये, माप ओलांड बरं. आता मात्र सर्वजण मीराकडे बघत असतात. तेव्हा सत्या आता निरूपाकडेच बघू लागतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे माप ओलांडून आता मीरा आतमध्ये येणार असते. तेव्हा लगेच मीरा बोलते, कसं आहे ना, जोडीने आतमध्ये यायचं असतं ना, पण सत्या तर मात्र आतमध्येच बसलेला असतो. तेव्हा आता सुधाकर बोलतो, हो मीरा बरोबर बोलते, सत्या जातो बाहेर, तिच्याबरोबर आहे. आता मात्र सत्या मनाशीच म्हणतो, म्हणजे मला हिच्या तालावरती नाचवते, आता बघच मी काय करतो ते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.